विषय भूगोल, इयत्ता सातवी. ह्या इयत्तेपासून भूगोल विषयाच्या अभ्यासाची व्याप्ती आणखी रुंदावणार आहे. पहिल्या भागात सामान्य भूगोलाचा भाग शिकताना विश्व ही संकल्पना समजून घ्यायची आहे. त्या अनुषंगानेच आपण अवकाश, आकाश व प्रकाश वर्ष इत्यादींची माहिती करून घेणार आहोत. सूर्य, पृथ्वीचा उपग्रह चंद्र व आपली पृथ्वी यांच्या सहसंबंधाचा अभ्यास आपल्याला करावयाचा आहे. या संबंधामुळे पृथ्वीवर अनुभवास येणारी ग्रहणे, भरती, ओहोटी इत्यादी घटनांचाही शास्त्रीय आढावा आपण या भागात घेऊया. आकाश. निरभ्र रात्री मोकळ्या जागेवरून आपण आभाळाकडे पाहिले तर काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर अनेक चांदण्या दिसतात. त्यांच्यामधील तसेच त्यांच्या आपल्यापासूनच्या अंतरांची कल्पना आपल्याला करता येत नाही. दिवसा आपल्याला चांदण्या दिसत नाहीत, पण निळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर ढग दिसतात. केव्हा केव्हा पहाटे किंवा संध्याकाळी पार्श्वभूमी निळ्या रंगाऐवजी पिवळ्या किंवा तांबूस रंगाची भासते. छतासारख्या दिसणाऱ्या या पार्श्वभूमीलाच आकाश असे म्हणतात. आकृती एक पॉईंट एक निरीक्षण करा. प्रकाश वर्ष. आकाशात दिसणारे तारे एकमेकांपासून खूप दूर असतात. यांच्यातील अंतर मोजण्यासाठी हजारो, लक्षावधी किंवा कोटी किमी ही परिमाणे अपुरी पडतात, कारण खगोलामधील अंतर खूपच जास्त असते. ते सांगायला सोपे जावे म्हणून शास्त्रज्ञांनी परिणाम तयार केले परिमाण तयार केले आहे. आकाश ही आपल्याला माहीत असलेली सर्वात जास्त वेगाने प्रवास करणारी गोष्ट आहे. याचा वेग दर सेकंदाला सुमारे तीन लाख किलोमीटर इतका असतो. म्हणून प्रकाशाच्या वेग वेगाचा उपयोग शास्त्रज्ञांनी हे प्रचंड अंतर मोजण्यासाठी केला आहे. आकाशाने त्याच्या उगमापासून प्रकाशाने त्याच्या उगमापासून वर्षभर अखंड प्रवास केला तर तो किती अंतर कापेल, यासाठी एक गणित तयार केले. प्रकाशकिरण एका वर्षात सुमारे नऊ हजार नऊ लाख शेहेचाळीस हजार झिरो पॉईंट ऐंशी झिरो ऐंशी कोटी किलोमीटर अंतर कापतो. या अंतराला शास्त्रज्ञांनी एक परिमाण मानले व त्याला प्रकाशवर्ष असे नाव दिले आहे. प्रकाशवर्ष हे अंतर मोजण्याचे परिमाण आहे. एक प्रकाशवर्ष म्हणजे सुमारे नऊ लाख शेहेचाळीस हजार झिरो ऐंशी कोटी इतके अंतर आहे. प्रकाशवर्षाचे हे अंतर प्रकाश महिने, प्रकाश तास, प्रकाश मिनिटे व प्रकाश सेकंद अशा लहान लहान टप्प्यात विभागता येते. पृथ्वीपासून सूर्य सुमारे पंधराशे लाख किमी दूर आहे. चंद्र व पृथ्वी यातील सरासरी अंतर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किमी आहे. ही अंतरे प्रकाशवर्षाच्या परिमाणात कशी सांगता येतील? तुम सूर्य पृथ्वी हे अंतर आठ पॉईंट तीन प्रकाश मिनिटे आहे. खालीलप्रमाणे काढता येईल. पंधराशे लाख किमी भागेला तीन लाख किमी बरोबर पाचशे सेकंद. पाचशे सेकंद भागेला साठ म्हणजेच आठ मिनिटे वीस सेकंद किंवा आठ पॉईंट तीन प्रकाश मिनिटे. तसेच पृथ्वी चंद्र हे अंतर एक पॉईंट अठ्ठावीस प्रकाश सेकंद आहे. हे अंतर वरीलप्रमाणे गणिता गणितीय पद्धतीने काढता. अवकाश. तुम्ही घरात किंवा शाळेत सूर्यकिरणाचा कवडसा अनेकदा पाहिला असेल. त्यात असंख्य धुलीकण तरंगत असतात. नीट पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की या कणांच्या दरम्यान मोकळी जागा असते. अशीच मोकळी जागा आकाशात दिसणाऱ्या खगोलाच्या दरम्यान असते. खगोलादरम्यान असलेली ही पोकळी पोकळ जागा जागेत वायू व धुलीकण असू शकतात. खगोलादरम्यान असलेल्या अशा सलग पोकळीला अवकाश म्हणतात. आजच्या युगात अवकाश संशोधन हा एक महत्त्वाचा विषय मानला जातो. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स अशा अनेक वैज्ञानिकांनी अंतराळातून अवकाशात जाऊन संशोधन केले आहे. अमर्याद अवकाशात ताऱ्यांमधील परस्पर आकर्षणामुळे त्यांचे असंख्य समूह तयार झाले आहेत. या समूहांचा आकार सामान्यपणे मध्यभागी फुगीर व कडांना निमुळता होत गेलेला असतो. अशा समूहांना दीर्घिका म्हणतात.
आकृती एक पॉईंट तीन पहा. आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेचा भाग आहे त्या दीर्घिकेला आकाशगंगा म्हणतात. आपली दीर्घिका ही काही एकमेव नाही किंवा ती सर्वात मोठीही नाही. अशा जवळजवळ एक हजार कोटी दीर्घिका अस्तित्वात असल्याचे शास्त्रज्ञांचे मत आहे. यावरून खगोलाचा हा सारा पसारा किती प्रचंड आहे याचा अंदाज येईल. विश्व, सर्व दीर्घिका, त्यांच्यातील अवकाश आणि ऊर्जा या सगळ्यांचा समावेश विश्वामध्ये केला जातो. आकृती एक पॉईंट चार पहा. विश्वाची निर्मिती एकाच वेळी झालेली नाही. ते क्रमाक्रमाने उत्क्रांत होत आहे. त्यामुळे काळ हा देखील विश्वाचा एक अविभाज्य घटक आहे. यावरून तुमचे लक्षात येईल की विश्व ही सर्वसमावेशक संकल्पना आहे. विश्वाला केंद्र नाही किंवा मर्यादा नाहीत. शास्त्रज्ञांच्या मतानुसार विश्वाची निर्मिती सुमारे तेराशे कोटी वर्षापूर्वी झाली असावी आणि तेव्हापासून हे विश्व सातत्याने विस्तारत आहे. Thank you.